खालील वाक्यातील सर्वनाम ओळखून लिहा. म्हणजे सर्वनाम म्हणजेच कॉमन नाऊन. आम्ही शाळेत जातो. सो हे आम्ही म्हणजेच काय झालं? सर्वनाम म्हणजेच कॉमन नाऊन. हे पेन त्याचे आहे, तर ह्याच्यामध्ये त्याचे हे आहे सर्वनाम. आपण कोणाला त्रास देऊ नये. सो आपण हे काय आहे? सर्वनाम आहे. मी व्याकरण शिकतो. मी हे आहे सर्वनाम. जर या जागी रोहन व्याकरण शिकतो असं म्हटलं असतं तर रोहन झाला असता प्रॉपर नाऊन म्हणजेच नाऊन, आणि हे काय आहे? मी म्हणजेच कॉमन. आपण बागेत फिरायला जाऊ. मग हे आपण जे आहे ह्याला सर्वनाम म्हणतात. त्यांनी शिक्षकांची आज्ञा पाळावी. सो त्यांनी आहे सर्वनाम. त्याच्यानंतर आहे आपण स्वतः केल्याशिवाय कोणतेही काम होत नाही. तर याच्यामधलं आपण हे आहे हे सर्वनाम आहे. त्यांनी शिक्षकांना वाकून नमस्कार केला. सो त्यांनी आहे सर्वनाम. हे पुस्तक माझे आहे. माझे आहे सर्वनाम. म्हणजे जे नामाच्या व्यतिरिक्त जे दुसरं नाऊन वापरलं जातं त्याला म्हणतात सर्वनाम. आपण कसे आहात? सो आपण आहे सर्वनाम.